आज अ, भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतंय सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पाहताना दिसतील. बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक हा दाखल झाला आहे आणि अ, कंदोरच्या राजासोबत आपल्या पाहताना दिसणार आहे गट क्रमांक सदतीसमध्ये, तास क्रमांक आठवरती. मित्रांनो, या मैदानात एक नंबर बक्षीस आहे एक एक लाख रुपये, दोन नंबरला सत्तर हजार, तर तीन नंबरला पन्नास हजार. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतंय. या मैदानात मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील देव दशमेध केसरी बकासुर बकासुर आपल्याला पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, बकासुर आज आराम होत असणार आहे आणि लवकरच बकासुर मैदानात येतोय. तर ते मैदान कोणतं आणि पायरा कोण असेल यावरती व्हिडिओ लवकरच मी घेऊन येईन. तर बकासूरचा फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानासाठी मथुर सज्ज झाला आहे. पी थ्री लाईव्हला मैदान तुम्ही लाईव्ह पाहू शकता.